नमस्कार. पावसाळा सुरू झाला आणि जसा तो मुरला, म्हणजे तो पाऊस जसा भरपूर पाऊस पडल्यामुळे जमिनीमध्ये पाणी भरपूर मुरतं आणि एकदा पाणी मुरलं की त्याच्या आतले जे झरे असतात ते रिफिल होतात. झरे रिफिल झाले की मग हे असं माझ्या मागे जसं तुम्हाला झरा दिसतोय हा लागलेला, हा आमच्या इथं दरवर्षी पावसाळ्यात लागतो आणि हा असा जेव्हा झरा रिफिल होतो त्याला आपल्याकडच्या डोंगरांमध्ये भरपूर धबधबे लागतात. धबधब्यांना आमच्या भागामध्ये गिरनया म्हणतात आणि गिरनया म्हणजे गिरी म्हणजे डोंगर आणि नया म्हणजे नदी, म्हणजे डोंगरातून येणाऱ्या नया नदी. धबधबे जे लागतात त्यावेळेला खूप पर्यटक इथे येतात. कर्जत, नेरळ, माथेरान ह्या परिसरामध्ये आमचे हा भाग अगदी छान भरपूर पर्यटकांनी सजलेला दिसतो. पर्यटक आल्यामुळे जे फायदे होतात त्याच्यापैकी एक म्हणजे लोकल बिझनेस वाढतो. पण पर्यटक आल्याचं जे नुकसान होतं ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. मोठे मोठे धबधबे लागतात, खूप सुंदर निसर्गरम्य परिसर होतो, हिरवा हिरवा गार परिसर होतो आणि ह्या अशा परिसरांमध्ये पर्यटक येऊन खूप कचरा करतात. हे जे एवढा जास्त प्रमाणात जो कचरा तयार होतो इथे तो खरं तर फार दुःखद असतो आणि काही समजत नाही की ते असा का कचरा केला जातो. त्या धबधब्यांच्या जागेवरती कचरा असतो आणि प्रत्येकालाच ते आवडत नसेल, प्रत्येकालाच ते छान वाटत नसेल तिथे कचऱ्याच्या ठिकाणी जायचं आणि मजा करायची. पण तरीसुद्धा ज्यांना ते आवडत नाही ते सुद्धा तिथे कचरा करून जातात. ह्याचं फार आश्चर्य वाटतं. इथे माझ्या मागे जो झरा दिसतोय हा एकदम स्वच्छ आहे, कारण काय हा Vrundawan मधला आहे. असा जर का झरे, असे धबधबे जर का सगळीकडचे दिसले तर नक्कीच लोकांना खूप आवडेल. आणि नुसतंच लोकांना आवडेल असं नाही, तर ते निसर्गाला, ते ह्या सगळ्या इकोसिस्टमला सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट असेल. हा धबधबा मोठा होतो, खूप पाऊस पडतो, तर त्यावेळेला त्या फोर्सने हा कचरा सगळा नदीला मिळतो आणि हा नदीला मिळून शेवटी तो जो कचरा आहे तो समुद्राकडे जातो. परदेशांमध्ये जातात त्यावेळेला बिलकुल कचरा करत नाहीत, पण आपल्या देशात बाकी तो कचरा करायला अलाउड असतं आणि त्याच्यामुळे आपला स्वतःचा देश, आपला स्वतःचा प्रांत जो आहे तो आपण खूप मोठ्या प्रमाणात खराब करायला लावलेला आहे. एकच गोष्टीची गरज आहे ती म्हणजे इच्छा, की मला कचरा करायचा नाही आहे, इकडे तिकडे कचरा करायचा नाही आहे. कचऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थापन हे झालं पाहिजे आणि कचऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थापन होणं म्हणजे सुका कचरा, ओला कचरा हा वेगवेगळा ठेवायला पाहिजे. पर्सनल लेव्हलवरती हा कचरा वेगवेगळा ठेवणं अजिबात अवघड नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त 2 डस्टबिन्स लागतात, एक सुका कचऱ्याचं आणि एक ओल्या कचऱ्याचं. आणि आजूबाजूच्या बऱ्याच अशा संस्था असतात हल्ली कार्यरत की ज्या सुका कचरा, ओला कचरा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातात आणि त्याचं वेगवेगळं असं व्यवस्थापन केलं जातं. पण ज्यावेळेला हा कचरा खूप मोठ्या प्रमाणावरती जमा होतो, डम्पिंग ग्राउंड्स असतात, ते आता डोंगर म्हणजे आता ते एव्हरेस्ट शिखर पण पार करतील एवढी मोठी ती डम्पिंग ग्राउंड झालेली आहे सगळी. ह्या डम्पिंग ग्राउंडमध्ये ज्यावेळेला तो कचरा जमा होतो त्यावेळेला तो वेगवेगळा करणं, सेग्रिगेट करणं हे अशक्यप्राय गोष्ट होऊन जाते. ज्यावेळेला तुम्ही धबधब्यांवरती जाल, निसर्गामध्ये कुठेतरी फिरायला जाल, जंगलांमध्ये जाल, त्यावेळेला नक्की जा. खूप छान असतं, खूप मजा येते. आपण पूर्ण वर्षभराचं एक रिचार्ज घेऊन आपण जातो पण अशा वेळेला जाताना हा जो कचरा आपला जो असतो तो आपल्याबरोबर परत घेऊन यायला पाहिजे किंवा तो योग्य ठिकाणी डिस्पोज ऑफ करायला पाहिजे. पण प्लीज <laughs> हा कचरा या निसर्गामध्ये टाकू नका. हा दिसायलासुद्धा खूप घाण दिसतो आणि पर्यावरणासाठी सुद्धा खूप हानिकारक आहे.